नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता दहा हजार रुपयाचं अनुदान हे भेटणार आहे. तर या अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, नेमके जी आरमध्ये काय आहे, नेमके जी आरमध्ये काय महत्त्वाच्या माहिती आहे, नेमके जी आरमध्ये काय आहे महत्त्वाची माहिती, हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग जाणून घेऊया नेमके कोणत्या शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपयाचं अनुदान भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे आणि हा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. प्रस्तावनेमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊया. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीस चोवीसच्या सन दोन हजार चे सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त शेतकऱ्यांसाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय नेमका काय आहे. तर या ठिकाणी पहिला मुद्दा आहे, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.
वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये दोन हजार सहाशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण अशा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्षक खाली मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे पात्रतेचे निकष या ठिकाणी पुढीलप्रमाणे आहेत. आता या योजनेसाठी पात्र शेतकरी बांधव कोणते आहेत ते आपण निकष काय आहेत ते जाणून घेऊया. तर या ठिकाणी पहिला निकष आहे राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रांसाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार म्हणजेच दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुदेय राहील. दुसरा मुद्दा आहे या ठिकाणी राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरता पात्र राहतील. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. दोन हजार तेवीसमध्ये जी खरीप हंगामाची ई पीक पाहणी आपण ॲप ॲपवर किंवा पोर्टलवर केलेली आहे सोयाबीन व कापूस लागवडीची नोंद, तर त्याच शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळू शकतो. त्यानंतर आहे ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक्ड बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या म्हणजेच डी बी टी माध्यमातूनच अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. म्हणजे हे जे अनुदान येणार येणार आहे ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार म्हणजे आधार क्रा आपल्या आधार कार्डनुसारच या ठिकाणी येणार आहे. सदर योजना फक्त दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित आहे. तर हा एक मुद्दा महत्त्वाचा लक्षात घ्यावा लागेल की फक्त दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही योजना, हे अनुदान या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तर आता ही कार्यपद्धती आहे, कशा पद्धतीने येणार आहे अनुदान, हे सर्व या ठिकाणी स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. हा शासन निर्णय सदरचा W W dot Maharashtra dot gov G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या जी आरची लिंक असेल त्या ठिकाणी जाऊन हा जी आर डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र.